महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये जो आंदोलनाचा कॉल दिलेला आहे, त्या आंदोलनाचा कॉल म्हणून आज अंबड चौफुली येथून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज आंदोलनाची हाक दिलेली आहे. त्याचा भाग म्हणून आज आम्ही अंबड चौफुली येथून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये जे अंगणवाडी कर्मचाऱ्याचे विविध प्रश्न आहेत की माननीय गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा, अद्याप हे सरकार अंमलबजावणी करत नाही. त्याचबरोबरीला अंगणवाडी कर्मचारी हे प्राथमिक पूर्व शिक्षण आहे, मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे शिक्षण बाजूला सोडून इतर कामे दिले जातात, हे कामे मातृत्व वंदनाचं काम आरोग्य विभागाला दिलं पाहिजे. लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचं काम तहसील ग्रामसेवकला दिलं पाहिजे. त्याचबरोबरीला बीएलओचं काम सुद्धा इतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलं जातं आणि या कामामुळे गाव पातळीवर या मुलांना प्राथमिक आरोग्याचे शिक्षण आहे, प्राथमिक पूर्व शिक्षण हे दिल्या जात नाही, म्हणून ग्रामीण भागामध्ये रोष निर्माण होत आहे. याचा रोषाचं कारण या सरकारने लक्षात घेतला पाहिजे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत की पेन्शन, ग्रॅज्युटी आणि किमान वेतन या योजनेची अंमलबजावणी या सरकारने तात्काळ केली पाहिजे. ज्या पद्धतीनं सरकार येण्यापूर्वी जी काही घोषणा केली आहे सरकारने, सरकार आल्यानंतरही अंमलबजावणी करत नाही, म्हणून ही सरकारला एक चेतावणी आहे की आज तुम्हाला आम्ही सभ्यतेनं तुम्हाला आज विनंती करतो, पण येत्या काळामध्ये तुम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडे लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, या प्रकारचा इशारा आयटक कामगार संघटना देत आहे. महाराष्ट्राचे अंगणवाडी बालवाडी कर्मचारी जिंदाबाद, आयटक जिंदाबाद.
सर, आपलं नाव?
माझं नाव कॉम्रेड देवीदास जिगे, आयटक जिल्हा अध्यक्ष, जालना.
मी अंगणवाडी सेविका उषा नारायण मगर, राहणार आरसखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आम्ही आज आमच्या मागण्या घेऊन इथं अंबड चौफुली ते आपली जिल्हा परिषद इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आमच्या मागण्या ज्या आहे, आता समजा आम्ही एखाद्याच्या घरी गेलो, दर महिन्याला आम्हाला फेस कॅप्चर करावं लागतं, ते बंद झालं पाहिजे. ते लोक म्हणतात आम्ही निकृष्ट दर्जाचा आहार घेत नाही आणि आमचा फेस कॅप्चर फोटो काढायला आम्ही ते येत नाही, असं ही मागणी बंद झाली पाहिजे पहिली सुरुवातीला. त्यानंतर आम्हाला मातृवंदनेचं काम अशाकडे होतं, ते आमच्याकडे दिलेलं आहे, ते सुद्धा बंद झालं पाहिजे. आणि हे बाहेरचे जे कामं सांगू लागले त्यामुळे आमच्या अंगणवाडीत लक्ष पूर्णपणे कमी झालेलं आहे, आमच्याकडे लक्षच राहिलं नाही अंगणवाडीकडे आमचं, म्हणून आमचे दोन कामं बंद झाले पाहिजे. तिसरं आमचं आमची मागणी आहे की आम्हाला जसं सामाजिक सुरक्षा म्हणून जे तो कायदा दिला पाहिजे आणि गुजरात सरकारनं जे ग्रॅज्युएट पेन्शनचा आणि म्हणजे आपल्याला वेतनचा हे जे दिलेलं आहे ते आम्हाला पण लागू झालं पाहिजे. आमची कोण पिळवणूक केली नाही पाहिजे शासनानं.
मी दुर्गा बाळासाहेब टकले, राहणार रोहिलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. आम्ही इथं आज जिल्हा परिषदेवर आठ तारखेला मोर्चा घेऊन आलेलो आहेत. आमचा मागण्या भरपूर आहेत, पण मला एक सांगायचंय, जर हे सरकार लाडक्या बहिणीसाठी आमच्याकडून अगोदर पन्नास रुपये प्रति फॉर्म भरून घेतले आणि तेच फॉर्म भरताना आम्हाला पन्नास रुपयाची जे त्यांनी बोली केली होती ते तर पैसे आमच्या खात्यावर आलेच नाहीत, पण त्यांनी उलट परत फेर तपासणीसाठी आम्हाला हे परत ते फॉर्म हे करून परत फेर तपासणीसाठी परत आम्हाला दबाव करत आहेत सुपरवायझर, सीडीपीओ. आणि ती माहिती जमा करता करता आम्हाला गावात दररोज आमचे आणि गावाचे गावकऱ्यांचे सतत भांडणं होतात, वाद होतात. ते मुलं आमच्या घरी सतत रात्रीचे केव्हा पण कॉल करतात, घरी येतात. मग ही काय आमची चुकी आहे का? ज्यावेळेस सरकारना मतदान पाहिजे होतं त्यावेळेस त्यांनी सरसगट अर्ज भरून घेतले आणि त्यांना मानधन दिलं आणि अंगणवाडी सेविकांचा त्यांना पन्नास रुपये द्यायचा विसर पडला. आता परत रिचेकिंग साठी फॉर्म परत पाठवलेत आणि हे पैसे त्यांच्याकडे नसताना आम्ही उगाचच यांच्यामध्ये चक्कीमध्ये आटा पिसल्यासारखं आमचं ते पिळवणूक करतात हे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आम्हाला इंधन बिलाबद्दल बोलायचे. जर आम्हाला पासष्ट पैसे प्रति मुलांना इंधन येत असेल तर आम्हाला आमचं इंधन आम्हाला नऊशे, सहाशे, तेरा तेरा महिन्याचं इंधन आलेलं आहे. हा, आणि हे कोणत्या पद्धतीचं सिलेंडरचे भाव पाहिजे आणि इंधनचे दर पाहिजे आणि आम्हाला आलेले इंधन हे पाहिजे. आमच्या सीडीपीओची, आमच्या जिल्ह्याची, आमच्या तालुक्याची सगळे स्टेटमेंट काढून मॅडमनी, सरकारनी, जिल्हा परिषद मध्ये आज मी सांगते सगळ्यांच्या वतीने त्याची तपासणी झाली पाहिजे. आमचे बिल जातात पुढं, आम्हाला ना टीए बिल वेळेवर येतात ना इंधन बिल वेळेवर येतात. आणि सीबीआयच्या कार्यक्रमाचे दुसरं म्हणजे तिसरा मुद्दा म्हणजे फेस कॅप्चर. दरमाहे फेस कॅप्चर करताना ज्या अडचणी येतात त्या कार्यकर्तीला ग्राउंड लेवल तिला माहित असते त्या अडचणी काय असतात. तर तुम्ही निकृष्ट दर्जाचा माल देतात आणि फेस कॅप्चर सांगतात. ठीक आहे, एकदा ई केवायसी केली त्याच्यानंतर फेस कॅप्चरची काय गरज आहे? मुलांकडे लक्ष देण्यासाठी आम्हाला वेळ नाही राहिला. इतके ऑनलाईन काम आमच्या डोक्यावर दिलेले असताना आम्ही मुल ऑन मुलांच्या शिक्षणात वेळच नाही झालेला राहिलेला, त्यामुळे आमच्याकडे पालक पालक वर्गाची नाराजी होत आहे.